दिवसेंदिवस गव्यांचा उपद्रव वाढत चाललाय. पिकांच्या राखणीला गेलेल्या शेतकऱ्यांवर होणाऱ्या हल्ल्याबरोबरच पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामध्ये शेतकरी हवालदिल झाला असून वन विभागानं गव्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये. गव्यांची उत्पत्ती वाढली असून जंगल भागात गव्यांना पुरेसा चारा आणि पिण्यासाठी मुबलक पाणी मिळत नसल्याचं वास्तव आहे. वन विभागानं बांधलेले पाणतळे कोरडे पडले असल्यानं शासनाची निव्वळ फसवणूक झाल्याचं समोर आलंय. वन विभागानं बांधलेले पाणतळे कोरडे पडले असल्यानं पाण्याच्या आणि चाऱ्याच्या शोधात गवे कष्टानं पिकवलेल्या शेतात घुसू लागले आहेत. परिणामी पिकाच्या राखणीसाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांवर गवारेड्याकडून जीवघेणे हल्ले होऊ लागले आहेत. गेल्या महिन्यात नांदारी इथल्या शेतकऱ्याला गव्याच्या हल्ल्यात जीव गमवावा लागला होता. ऊस पिकात गवे घुसत असल्यानं पिकांचं मोठं नुकसान होत आहे. नांदारी इथल्या रामचंद्र दाष्टे यांच्या शेतातील ऊस पिकात गव्यांनी धुडगूस घालून ऊस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. वन कर्मचाऱ्यांनी तातडीनं पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होतीये.